हॅलो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे माझ्या kalakarichitra या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण शिकणार आहोत सुंदर बनवायला. त्यासाठी मी इथे घेतलेली आहे व्हाईट कलरचं कुंदन, हे छोटे असे कुंदन घेतलेले आहेत, स्टोन असतात एडी स्टोन सारखे तसे घेतलेले आहेत. गोल्डन मनी घेतलेला आहे, झिरो पॉईंट थ्रीची तार घेतलेली आहे, प्लायर, कटर आणि आपल्याला नथ बनवण्यासाठी लागणार आहे प्रेस नथ बनवतोय आपण, त्यामुळे आपण घेतोय अठरा गेजची तार. तर चला आपण सुरुवात करूयात. प्रेसर पण घेतले आणि कटर पण घेतले. तर मी अठरा गेजची तार घेतलेली आहे, त्याला लूप बनवून घेतलंय. त्यानंतर मी झिरो पॉईंट थ्रीची तार जी आहे ती हातभर अशी कट करून घेते. झिरो पॉईंट थ्रीची तार हातभर कट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या जी अठरा गेजची तार आहे तिला आपण पाच वेळी सुरुवातीला देऊन घेतोय, पाच. त्यानंतर जो व्हाईट कलरचा जो स्टोन आहे तो घालून घेतोय आपण त्याच्यातून, बघू शकता या पद्धतीने आपण घालून घेतलेला आहे स्टोन. आता हा थोडासा तिरका बसतो, जस जेवढं शक्य आहे ना तेवढं सरळ बसवण्याचा आपण प्रयत्न करूयात. तर बघा मी ह्या पद्धतीने घालून घेतलेला आहे, थोडासा तिरका घातलेला आहे मी आणि आपण सेप देताना नंतर हा व्यवस्थित बसतो म्हणून मी अशा प्रकारे तिरका बसवलेला आहे. त्यानंतर मी हे जे स्टोन आहेत ह्याची मी फुल बनवून घेते. बघा कशा पद्धतीने घेते ते. त्यासाठी आपल्याला लागणार आहे तार. तर मी इथं जी थर्टी गेजची तार आहे त्याच्यामध्ये हे जे स्टोन आहेत बघा, हे रेड कलरचे, त्याचं आपण फुल बनवून घेऊया. तर पाठीमागे ह्याला होल आहेत, त्यामध्ये मी या पद्धतीनं तार घालून घेते. आपण तीन ह्याचं फुल बनवतोय. हे पहा तुम्ही, मी पाठीमागून घालते, बघू शकता तुम्ही कशा प्रकारे मी घालत आहे. हे पहा, अशा पद्धतीने घालून घेतल्यानंतर आपण ह्याला गोल असा आकार देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला मी दाखवते फुल कशा प्रकारे तयार होतं. हे पहा, अशा प्रकारे फुल तयार होतं, बघू शकता तुम्ही. तर आता ह्याला मी जे प्रेसर आहे त्याच्या सहाय्यानं असं गोल असं फिट करून घेते. असं फक्त गोल असं आपल्याला राऊंड करून घ्यायचे आहेत, जेणेकरून हे फुलं पॅक होतील, हे स्टोन जे आहेत ते पॅक होतील. आता बघा, करताना व्यवस्थित करायला लागेल, कारण की जर जास्त पॅक केलं ना तर आपण हे स्टोन वाकडे होतात, त्याच्यामुळं थोडंसं लूजच पॅक करायचं. हे पहा, आता हे लूज होत आहेत बरोबर. तर मी व्यवस्थित ह्याला समोर असं बोट ठेवून अशी ह्याची अशी असे वरती असं पकडते आणि असं पकडूनच मग ह्याला पॅक करून घेते आणखीन एकदा. आणि ज्यावेळेस हे पॅक झालंय असं वाटेल तर त्यावेळेस हे बघा, हे हलतसुद्धा नाहीये. तर आता मी कट करून घेते. तार पूर्ण आपल्याला कट करून घ्यायची आहे. आता हे झाले तीन स्टोनचं फुल रेडी. आता जे तार आहे ना ती थोडीशी पाठीमागं फोल्ड करून करायची, हे अशा पद्धतीनं बघू शकता तुम्ही. तर आता मी वा मी घातलेलं आहे ह्याच्यामध्ये कुंदन. तर हे कुंदन मी सुरुवातीला पॅक करून घेते. पाठीमागचे जे होल आहेत ह्याच्यामध्ये कुंदनचे, तर त्या होलामध्ये झिरो पॉईंट थ्रीची तार घालून मी हे कुंदन पॅक करून घेले. बघा कशा पद्धतीनं पॅक करते मी. खाली दोन राऊंड घेते, त्यानंतर बाजूच्या साईडच्या होलातून पण तार घालते.
त्याच्या विरुद्ध बाजूच्या पण साईडनं तार घालून मी ओढून घेते, जेणेकरून हा आपला जो कुंदन आहे तो व्यवस्थित दोन्ही साईडनं पॅक होईल. हे बघू शकता तुम्ही, इकडच्या साईडनं आणि इकडच्या साईडनं दोन्ही साईडनं मी पॅक करून घेते. आता मी दोन्ही साईडनं पॅक करून घेतलेलं आहे आणि खाली दोन वेढे देऊन घेतलेले आहेत. ओके, तर बघा मी तिरकं घातलेलं आहे, बघू शकता तुम्ही. थोडंसं जेवढं शक्य आहे तेवढं आपण सरळ करण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. हाय, हे बघू शकता तुम्ही. त्यानंतर मी आता हे जे आपण बनवलेलं आहे फूल तर ते पॅक करून घेणार आहे. तर आता हे पॅक करताना मी बघा कशा पद्धतीने करते. ह्याच्या खाली कुंदनच्या खाली हे पहा असं पकडते आणि त्यानंतर पाठीमागून पाठीमागच्या साईडनं होलातून जी तार आहे ना ती घालून त्याच्या विरुद्ध बाजूच्या साईडनं वगैरे सगळं आपण पॅक करून घेतोय. पाठीमागच्या साईडनं आपण सगळं काम करायचं आहे, जेणेकरून वरती व्यवस्थित डिझाईन दिसेल. फक्त ह्या पद्धतीनं आपण पॅक करून घ्यायचं आहे. हे पाहू शकता तुम्ही मी कशा पद्धतीनं पॅक करते दोन्ही साईडनं. परत वेढे देऊन घेते, त्याच्यानंतर वरच्या साईडनं पण पॅक करून घेते, आजूबाजूच्या साईडनं सगळीकडून आपण पॅक करून घ्यायचं आहे. हे फूल आहे ते. आणि फूल पॅक करत असताना त्याच्या खाली जे होल आहेत ना त्याच्यामधून झिरो पॉईंट थ्रीची तार आपण का करू हे करून घ्यायची. बघा बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने पॅक करत आहे मी.
ज्या साईडनं हलत आहे ना त्या साईडनं पण मी दुस पॅक करून घेते. खालच्या साईडनं लगेच वेढे देऊन घ्यायचे आहेत आपण. त्यानंतर आपण घालून घेणार आहोत एक मणी, त्याला पण आपण पॅक करून घेतोय. असे वेढे देऊन पॅक करून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही मी काय काय यूज करत आहे. आता जर हे वाकडं होत असेल ना तर त्याला व्यवस्थित सरळ करून घ्यायचं आणि मग पॅक करून टाकायचं. किंवा तुम्ही जर आयतं फूल भेटलं तर ते पण खालच्या साईडला घालू शकता. आता इथं मी प्रेस नथ बनवत आहे. तर बघा मी काय आता खालच्या साईडनं मी वेढे दिलेले आहेत. त्यानंतर एक क्रिस्टल मी घालत आहे रेड कलरचा. त्यानंतर मी खाली पण त्या क्रिस्टलला पॅक करून घेते. आणि आता आपण इथंच आपण स्टॉप करणार आहोत. तर बघा इथं मी जास्त वेढे देऊन घेतलेले आहेत. तर आता आपण देऊयात नथीचा शेप.
तर ही जी नथ आहे ती एकदम सोपी आहे बनवायला. एडी स्टोन टाईप होते, महाराष्ट्रीयन नथ, प्रेस नथ आहे. बघू शकता तुम्ही, हे पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने बनलेली आहे. एकदम सोपी अशी नथ आपण बनवू शकतो. ज्यावेळेस आपण ह्याला सेप देतो तर त्यावेळेस तुम्हाला कळेल की कशी झालेली आहे ती. आता मी जी सुरुवातीचा लूप आहे तो काढलेला आहे आणि त्याला व्यवस्थित आता लूप करून घेणार आहे. आणि ज्यावेळेस आपण लूप करतो तर त्यावेळेस दोन्ही सेम यायला पाहिजे. जास्त वा वाकडी असलेली तार मी कट करून घेतलेली आहे आणि प्लायरच्या साहाय्यानं लूप बनवून घेते. हे पाहू शकता मी कशा पद्धतीनं लूप बनवत आहे ते. त्यानंतर ह्या पण साईडला मी लूप बनवून घेते. आणि बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं रेडी झालेली आहे आपली. एक मिनटं मी बघते बसते का, परफेक्ट बसत आहे. एकदम छोटीशी छान अशी नथ रेडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीनं तुम्ही बनवू शकता नथ. कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा बघा. आणि जर तुम्हाला जास्त मोठी हवी असेल तर ह्या साईडनं तुम्ही मणीही बसवू शकता. तर ही छोटीशी नथ आवडली असेल असेल तर लाईक करा. बघू शकता तुम्ही एडी स्टोनच्या ज्या नथ असतात ना त्या टाईपमध्ये ही नथ बनते. एकदम सोपी आणि घालायला पण एकदम व्यवस्थित बसते ही नथ. बघ बघू शकता तुम्ही कशी आहे ती.
सेप पण एकदम व्यवस्थित आलेला आहे आणि आणि पडतही नाही ही नथ खा घातल्यानंतर. तर ही नथ तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चलो बाय, इथंच थांबूयात आपण.